नमस्कार, माझे नाव करुणा सुभाष पचारे आहे. मी करजगाव येथून बोलत आहे.
मॅडम, तुम्हाला कोणता त्रास होता?
मला कमरेचा, टोंगड्याचा, हातपायाले मुंग्या येणे आणि जेवण धकत नव्हतं, चक्कर येत होता. आता अमृत संजीवनी घेतल्यापासून मला थोडा आराम आहे.
अमृत संजीवनी ज्यूसबद्दल काय सांगाल अजून तुम्हाला म्हणजे?
मला खूप हलकं वाटते हे औषध घेतल्यामुळे. त्रास कमी झाला आहे माझ्या टोंगड्याचा, हाताला माझ्या मुंग्या येत होत्या, माझी कंबर दुखत होती, सुस्त लागत होतं मला. आता मला म्हणजे असं हलकं हलकं लागत आहे. तुम्ही पण नक्की हे ज्यूस घेऊन पहा.
कोणाच्या माध्यमातून मिळालं मॅडम तुम्हाला अमृत संजीवनी ज्यूस?
हे अमृत संजीवनी ज्यूस मला अनिता शिरपाते मॅडमनी दिला.
अच्छा, याचा रिझल्ट कसा वाटला मग?
मला छान वाटला रिझल्ट.